नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना जय शिवराय. आज 14 फेब्रुवारी आहे. आज कोणी कोणी छावा मूवी बघितला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, ही सिरीज आहे ज्यामध्ये आपण किल्ले रायगडवरती जे ऐतिहासिक स्थळ आहे, जे ठिकाण आहे त्यांच्याबद्दल आपण इन डिटेल थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मागील तुम्ही भाग बघितला असेल तर त्यामध्ये आपण बघितलं होतं की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदरबार आहे, जी राहण्याची जागा आहे, मग राणी महल असो किंवा मग मंत्रिमंडळांचे वाडे असो, त्यांच्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्या वाड्यांमध्ये सुद्धा त्यावेळेस सुद्धा टॉयलेटची रचना कशी होती हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. मग तो नगरखाने असो किंवा मग होळीच्या माळावरची माहिती असो, या सर्व आपण मागील भागांमध्ये बघितलंय. जर ते तुम्ही नसेल बघितलं तर ते तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने बघणार आहोत जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली बाजारपेठ आहे ती आपण बघणार आहोत. तिच्याबद्दल खूप काही माहिती जाणून घेणार आहोत. खूप काही लोकांचे समज गैरसमज आहे या बाजारपेठेबद्दल, तर हे सर्व ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, ते पण पुराव्यानिशी. मित्रांनो, जर कधी आपण किल्ले रायगडला गेलो, महाराष्ट्रातले कित्येक सारे लोक किल्ले रायगडला कित्येक वेळा जात असतात, तर त्यांना तर माहीतच असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो. जेव्हा आपण पायरी मार्गाने जेव्हा ट्रेकिंग करत किल्ले रायगडावरती जातो, तर जेव्हा किल्ले रायगडावरती जातो तर वरती गेल्यानंतर आपल्याला तिथेच होळीचा माळ लागतो आणि होळीच्या माळाच्याच डाव्या साईडला आपल्याला भली मोठी सरळ रांगेमध्ये असा काही भिंतींचे अवशेष बघायला मिळतात, तीच म्हणजे बाजारपेठ. तिथे आपल्याला बाजारपेठेचा फलक सुद्धा बघायला मिळतो. आणि जे व्यक्ती कोणी रोपवेच्या माध्यमातून वरती येतात तर वरती आल्याच्या नंतर त्यांना जेव्हा ते राजदरबार आणि त्याच्यानंतर नगरखान्याच्या पुढे जेव्हा येतात तर तेव्हा त्यांना होळीचा माळ आणि नंतर बाजारपेठ बघायला मिळते. मित्रांनो, बाजारपेठ जर कधी बघितले आपण तर एका साईडला आपल्याला 22 दुकानं बघायला मिळतात आणि दुसऱ्या साईडला आपल्याला 22 दुकानं बघायला मिळतात, म्हणजे असे 44 दुकानं आपल्याला तिथे बघायला मिळतात. मित्रांनो, जर कधी त्यांची उंची पण बघितली तर जवळपास आपल्या छातीच्या सुमारास एवढी बघायला मिळते. तर त्याचं कारण असं होतं की म्हटलं जातं त्यावेळेस जो बाजार होता तो घोड्यांच्या माध्यमातून केला जात होता, तर त्यामुळे त्याची जी हाईट अशी प्रमाणात ठेवली होती. असं नाही की फक्त घोड्यांचाच वापर करून इथं बाजार होत होता, जे पायी व्यक्ती आहेत ते बाजार करत होते, तर त्यांच्यासाठी आपल्याला पायऱ्यांची सुद्धा व्यवस्था तिथे केलेली बघून येते. मित्रांनो, काही जर काही इतिहासकारांचं आपल्याला मत बघितलं, जसं की आप्पा परब हे ज्येष्ठ इतिहासकार आहे, यांचं जेव्हा आपण भाषण बघतो तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी बाजारपेठेची जी आपल्याला हाईट दिसते ती या कारणामुळे नाही दिसत की घोड्यांवरनं बाजार होत होता म्हणून, ती ह्या कारणामुळे आपल्याला बघायला मिळते की हा रॉयल बाजार आहे, हुजूर बाजार आहे. मित्रांनो, पेठ याचा अर्थ होतो की खाऊक विक्री आणि बाजार म्हणजे जिथे की छोटी मोठी विक्री होती. तर आप्पा परब यांच्या मते ही बाजारही नाही आणि ही पेठही नाही, ही आहे हुजूर बाजार. आता हुजूर बाजार म्हणजेच रॉयल बाजार. ही सामान्य बाजारपेठ नव्हती, इथे बार्गेनिंग होत होती. खूप मोठे लांब लांबचे व्यापारी इथं होते, जसे की जालन्याचा व्यापारी, झाशीवरनं व्यापारी, असे दूर दूरनं व्यापारी इथे येत आणि व्यापार करत, बार्गेनिंग करत, चलनांची सुद्धा उलटपालट होत होती. आता तुम्ही म्हणाल की चलनांची उलटपालट कशी? जसं आज पण जर कधी आपण बघितलं तर आपल्याला जर कधी दुसऱ्या देशामध्ये जायचंय तर तिथं आपल्याला दुसऱ्या देशाची करन्सी यूज करावं लागते. आपल्या देशातला रुपया तिथं चालत नाही, तर मग आपल्या देशातला रुपया द्यायचा आणि त्यांची करन्सी घ्यायची आणि मग जो काही व्यापार आहे किंवा जे काही खर्च वगैरे करायचा तसला प्रकार सुद्धा त्यावेळेस या बाजारपेठेमध्ये होत होता. म्हणून हे खूप जास्त स्पेशल रॉयल आणि हुजूर बाजार आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, ह्या बाजारपेठेचे वैशिष्ट्य खूप जास्त आहे. व्यवस्थितरित्या दिसते की त्यामध्ये आपल्याला 3 रूम दिसते. पहिल्या रूममध्ये काउंटर किंवा जी विक्री वगैरे होत होते ते, दुसऱ्या रूममध्ये आपल्याला स्टोरेज रूम दिसते ज्यामध्ये कागदपत्रे असेल किंवा जे स्टोरेजचं सामान असेल ते ठेवण्यात येत होतं. आणि जी पाठीमागची तिसरी रूम आहे ती म्हणजे राहण्यासाठी, जिथे समजा जेवण वगैरे असेल, ह्या सर्व गोष्टी त्या तिसऱ्या पाठीमागच्या रूममध्ये केले जात होतं. ही असली काही आपल्याला जी दुकाने आहे त्यांची रचना बघायला मिळते. मित्रांनो, जर कधी आपण बाजारपेठेकडे गेलो तर बाजारपेठेकडे जात असताना आपल्याला डाव्या हाताला 7वी आणि 8वी जी 2 दुकान आहेत त्यांच्यामधील जो भिंत आहे त्या भिंतीवरती आपल्याला नागाचं चित्र सुद्धा बघायला मिळते. मित्रांनो, याची स्टोरी तुम्ही कुठं ना कुठेतरी ऐकलीच असणार, पण मी आज तुम्हाला ती स्टोरी सुद्धा सांगतो. आता त्या 7 नंबरच्या दुकानामध्ये बाबाजी नाईक पुंडे यांना नेमण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडे महाराजांनी ही कामगिरी दिली होती की पूर्ण जे बाजार आहे तिचं इन्चार्ज म्हणून तिचं देखरेख करण्याचं काम हे बाबाजी नाईक पुंडे यांच्याकडे देण्यात आलेलं होतं. आणि हे बाबाजी नाईक पुंडे हे नातू होते शेषप्पा नाईक यांचे. आणि मित्रांनो, इतिहासामध्ये अशी काही घटना झालेली होती त्यामुळे त्या शेषप्पा नाईक यांचं खूप जास्त महत्व होतं. माझ्या आजोबांमुळेच माझी काय जी ओळख आहे किंवा ह्या बाजारपेठेचं मला इन्चार्ज म्हणालो, ही पण गोष्ट काय साधीसुधी नव्हती. त्यामुळे आपल्या आजोबांची एक आठवण म्हणून आणि इथं नाव कोरण्यास परमिशन मागितली. परंतु मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की पूर्ण रायगडावरती जर कधी आपण बघितलं तर एकाही व्यक्तीचं आपल्याला नाव कोरलेलं दिसत नाही, दिसतं तर फक्त एका व्यक्तीचं, ते म्हणजे हिरोजी इंदळकर यांचंच. परंतु महाराजांनी मग परमिशन दिली की त्यांच्या नावाचं शेषप्पा म्हणजे शेष किंवा नाग, तर ते नागाचं सिम्बॉल तुम्ही या दुकानाच्या भिंतीवरती काढू शकता. तर आपण आजही गेल्यानंतर आपल्याला तिथे नागाचं सिम्बॉल दिसतं. आणि मित्रांनो, ही बाजारपेठ 8 महिने चालू राहत होती आणि पावसाळ्यातील जे 4 महिने आहे त्या 4 महिन्यांमध्ये ही बाजारपेठ बंद असायची. मित्रांनो, ही काय थोडक्यात माहिती होती किल्ले रायगडावरील बाजारपेठेची. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, ही जी मी माहिती काय तुम्हाला देतोय समजा ही माझ्या स्वतःच्या मनाने थोडी देत नाहीये किंवा माझा ॲडिशनल काही त्याच्यामध्ये ॲड करत नाहीये. जे काय समजा किल्ले रायगडावरील जे गाईड असेल त्यांच्या माध्यमातून किंवा जर पुस्तक असेल त्यांच्या माध्यमातून किंवा जे इतिहासकार आहे त्यांनी आपले कित्येक वर्ष या इतिहास संशोधनासाठी घातलेले आहे त्यांच्याकडे जी माहिती भेटते तीच माहिती ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय नक्कीच लिहा आणि चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.